जाहीर प्रसार. जय तुळजाभवानी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित एकरुख, उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरुख जलाशय तलाव सरसरीत जलक्षेत्र दोनशे एकोणवीस हेक्टर परिसरात स्थानिक क्रियाशील मच्छीमार व इतर मच्छीमारी करणाऱ्या व्यक्तींना सूचित करण्यात येते की मत्स्य व्यवसाय विभाग, पुणे यांच्या आदेशानुसार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या निर्णयानुसार या जलाशयाचा मासेमारी हक्क जय तुळजाभवानी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित एकरुख यांना एक दहा दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार तीस पाच वर्ष कालावधीसाठी प्रदान करण्यात आला आहे. त्यानुसार तलाव परिसरातील किंवा संस्थेच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही स्थानिक मच्छीमारांनी संस्थेशी पूर्वपरवानगीशिवाय मासेमारी करू नये. इच्छुक मच्छीमार व अन्य स्थानिक नागरिकांनी मासेमारीसाठी संस्थेशी संपर्क साधावा. संस्थेचा संपर्क: जय तुळजाभवानी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित एकरुख, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. संपर्क क्रमांक त्र्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी बासष्ट एकावन्न. क्रमांक दोन अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्त्याण्णव पंच्याहत्तर सोळा. क्रमांक नंबर तीन अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी.